बघून घ्या मित्रांनो, गंगाखेड बाजारमध्ये जांभळ्या तेल्या कलरमध्ये आहात, रंगा भाशिंगाला सारख्या उंचीला पण. काय किंमत ठेवली दादा याची? एक लाख पंचावन्न हजार सांगायला. दाताला सहा सहा दातात. बघून घ्या मित्रांनो, समान उंचीमध्ये आहेत, बांगडी शिंगाला. कामाला उमाट्या दिवसभर. कोण्या गावचे होत? आडगाव कुठे येते? तळ्याच्या आडगावचे होत. किमतीला थोडे जास्त वाटायले, जमून देताल ना? मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस सत्याऐंशी झिरो पाच. वडा पुढे तिकडे नाही नाही इकडे ऊन दिसत तिकडे वडा वडा पुढे. मामा कमी रमी होतील की चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर? हा देणार जमून, बघून जमून देऊत म्हणून म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, कामाच्या खात्रीत जनावर एकदम उंचीला सारख्या ह्याच्यामध्ये. आता मामा माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री. हा रुपयावर देणार कामाला लावून पैसे. ठीक आहे ठीक आहे. बाबा पुढे कुठला आहे दादा?
दुबेबलचा.
दुबे बलचा.
हा, पूर्ण
बरं बरं. आणा अलीकडे. दाताला कसं आहे?
हा, साधा कडदात आहे.
कडदाताला आलाय. बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, मागच्या समोरच्या पायाला चलून दाखवाले. वडा पुढे. गरीब आहे मामा, शांत एकदम.
हा, बायाना लेकरांना बायाना धरा.
बरं बरं बरं. कोणी चारा पाणी करा, उभा करा. पाच फुटाच्या वर हाईट आहे मित्रांनो, बघून घ्या. दादा काय किंमत सांगितली याची? पंच्याहत्तर. कमी होतील ना?
हो
काय होईल फायनल किंमत? हा कमी करून देणार. पंच्याहत्तर जास्त वाटायला घेणाऱ्याला तुम्हाला जे काही हा मापक सांगा, देऊन टाका त्याला.
हो हो, कमी रमी होणार ना.
काय मोबाईल नंबर सांगा. ऐंशी दहा चौऱ्याऐंशी ऐंशी.
एकोणतीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. बघून घ्या मित्रांनो, एकल सिंगल का बैल आहे, खुरा फिरायला एकदम पक्का आहे.
कामाची गॅरंटी,
कामाची फुल गॅरंटी, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळं सगळं सगळं.
फुल गॅरंटी. काही बारा बटे आपली.
जोड पारव्याची होत. सोडा बरं यायला. दाताला कशात? दादाला आलेत. काय किंमत ठेवली यायची? एक साठ सांगायचे आणि द्या द्यायचे कसे? बर, कमी रमी करून द्यायचे. बघून घ्या मित्रांनो, जोडावर जबरदस्त क्वालिटीमध्ये आज जांभळ्या तेल्या कलरमध्ये. उभा करा. मापाला उंचीला समान असलेले जनावर हात. एक लाख साठ हजार रुपये मापक किंमत सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते जमून देऊन म्हणाले. मामा असं फिरून घ्या, बघून घ्या मित्रांनो, रंगा भाशिंगा शिंगात उंचीत दोन्ही कपाळाला टिकले हात, जबरदस्त हात मामा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा.
लावून द्यायची धुल्या साताळे आपले
हा सगळी खात्री. बांधा यायला. हे भया यायला बांध तू, ते त्याची माहिती देतात.
कोणची सोडायची हे का?
हा, यायची काय माहिती?
हे एकतीस सांगायचे ह्याचे, दाताला कडदात.
हा, एक लाख तीस हजार.
काम हा
बरं, सोडा बरं यायला.
सोडायला नको.
सोडून दाखवा हो, बघणार आहे मोबाईलवर बघतात. दाखवायचे किती बेदारी होणार आहे तुमची. बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटी देवणीमध्ये. तिकडे तिकडे पुढे, ए दादा तिकडे. हा, सारख्या मापामध्ये हात बघून घ्या. आण भया वापस. ए बघून घ्या मित्रांनो, रंगा भाशिंगाला उंचीला समान असले जनावर. आम्हाला पाडता का हो? काय म्हणल्या किंमत? एकतीस.
एकतीस यायची.
बर, दाताला आलेले आहेत.
दाताला आलेत.
बर बर, पाया गेला बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या मित्रांनो, समान उंचीमध्ये आहेत. बरं, कामाची फुल खात्री.
हा फुल उभट्या हा ना उभट्या.
बर बर, उभा ठेवा. बर बर, बांध भैया.
माणूस बघून
सारखा सारखा सारखा
हे कोणा ना सोड.
दादा यायची काय किंमत सांगितली? हे जोड आहे ना दादा? इकडे इकडे घ्या तिकडे.
इकडे घ्या रे.
यायची काय सांगितली किंमत? जोडीची एक नव्वद. दाताला कशात? दाताला चार चार दात दोन्ही बी.
दाताला चार चार.
याला नेऊन उभं करा त्याच्याजवळ, सोडून दोन. बघून घ्या मित्रांनो, काळ्या बांड्या कलर मध्ये हात, दोन्ही चार चार दात मध्ये हात. एक लाख नव्वद हजार रुपये किंमत सांगाले. जबरदस्त क्वालिटी मध्ये जनावर हात, पुट्ट्या गिट्ट्याला मजबूत हात आहे. चार दात म्हणल्या का मामा? चार दात ना? त्याच्या हातात द्या ते. या जोडीत काय सांगितले? या जोडीचे एक लाख सत्तर. हे दाताला दाताला आले.
दाताला आले ते. एक सहा आहे.
हे अलीकडं सहा पलीकडं आलाय. समान उंचीमध्ये जबरदस्त क्वालिटीमध्ये हात मित्रांनो. अं, शेवर गवळ्या कलरमध्ये. एक लाख किती म्हणल्या? सत्तर.
सत्तर.
कामाची फुल गॅरंटी, उमाट्या चालणार.
हो, उभाटे.
बरं दादा, तुमच्या जे जोड्या आता चार चार पाच
एक दोन तीन चार आणि ते अक्का बैल एक हरणा.
चार जोड्या आणि पा एक सिंगल बैल. सर्व बैलांची खात्री, कामाला लावून पैसे.
कामाला लावून ए मोबाईल मोबाईल सागरे.
मोबाईल नंबर सांगा.
ह्या त्र्याण्णव
त्र्याण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न एक्केचाळीस एक्क्याऐंशी.
त्रेपन्न एक्केचाळीस एक्क्याऐंशी.
मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर किमती जमून देसाल ना? ठीक आहे ठीक आहे.
सावंगी भुजबळ, सावंगी भुजबळ, सावंगी भुजबळ.
सांगवी सावंगी भुजबळ. दाताला
दाताला आता आले, हे झाले समजा.
हा
दाताला हे झाले समजा. आता मला तेवढं समजत लागले समजा.
दाताला लागलेच समजा.
दाती आले तर दाती आले तर एक साठ.
बर बर, काय किंमत ठेवली? एक लाख साठ हजार म्हणाल्या.
हा पहा.
बघून घ्या मित्रांनो, साडेपाच सहा फूट, साडेपाच ते सहा फूट हाईटमध्ये हात उंचीला. सोडून दाखव.
बघून घ्या, जबरदस्त क्वालिटीमध्ये आज गंगाखेड बाजारमध्ये आज मोठ्या मापामध्ये जनावर. एक लाख साठ हजार रुपये मापक किंमत सांगायली मित्रांनो जनावराची. देवणीमध्ये आहे, वानेरीमध्ये आहात. बघून घ्या, समोरच्या पायाला मागच्या पायाला वगैरे चालताना बघून घ्या, चालून दाखवाले. माणसाच्या डोक्या एवढा हाईट आहे याची. बघून घ्या मित्रांनो. दादा उभं करा,
उभा करा, उभा करा.
बघून घ्या मागच्या समोरच्या पायाला मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव तेवीस चौवेचाळीस झिरो चार अठ्ठ्याण्णव.
नव्याण्णव तेवीस चौवेचाळीस झिरो चार अठ्ठ्याण्णव. तुमची हाईट किती आहे?
पाच फूट दोन इंच असेल दोन
नाही जास्त आहे, साडेपाच फुटाच्या वरी आहे बैलाची हाईट. <laughs> दिवसभर उमाट्या चालतात, दिवसभर उभाट्या, माऱ्या बश्या झुल्या घुऱ्या बारा बट्टा कानं गिनं फुटके काहीच नाही, पूर्ण खात्री देणार.
माझ्या बैलाची दिवसभर. काहीच नाही, काहीच नाही. पूर्ण खात्री.
दादा काय होईल फायनल किंमत?
फायनल एक पन्नास.
<laughs> एक पणात आता तुमच्या बैलाची जास्त व्हायली बी म्हणा ना, चले किंमत. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस चौवेचाळीस झिरो चार अठ्ठ्याण्णव.
नव्याण्णव तेवीस चौवेचाळीस झिरो चार अठ्ठ्याण्णव. मोठ्या मापामध्ये आहेत मित्रांनो, कुठल्याही कामाची खात्री द्यायलेत. दादा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून द्या, जमून देता ना?
हो हो
हा पलीकडा बैल दाखवू, बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये दोन्ही बैल मापाला समान उंची, रंगा भाशिंगाला उंचीला सारख्या. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर काय होईल फायनल किंमत?
फायनल एक चाळीस.
एक चाळीसच्या कमी नाही. बार चालते, ठीक आहे. आता कुठले होतं कपाळाला चंद्रे असलेले जांभळ्या बांड्या कलर मध्ये आहेत मित्रांनो. सोडा बरं. कोणतं गाव?
आरखेड.
कापशी कुठे येते?
तिथं
पालम पसल्या कापशी चोत. बघून घ्या मित्रांनो, रंगा बाशिंगाला उंचीला सारख्यात. दाताला दाता दोन दात दोन्ही बे. किंमत एक पस्तीस म्हणल्या काय? एक लाख पस्तीस हजार रुपये मापक किंमत सांगायला मित्रांनो, बघून घ्या. कामाला कोण्या कोण्या लावलेत मग?
अवताला लावून द्यायचे.
अवताला कोण्या कामाला?
हो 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 भोवती अवताला लावून द्यायचे.
बर बर, भोयट्याला लावलेले आहेत, कामाची खात्री झाली. भया उभं कर मामा, या जवळ. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा दोन्ही कपाळाला टिकले आहेत मित्रांनो, बघून घ्या.
काही नाही, काय नाही, बटा नाही, काय नाही.
पाया गेला एकदम पूर्ण खात्री झालीत, कामाला लावून देण्याची खात्री झाली. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आठ डबल झिरो शहात्तर चौतीस बत्तीस झिरो
आठ डबल झिरो शहात्तर चौतीस बत्तीस झिरो. दिले मामा? कसे दिले?
एकदा.
एक पंधराला फायनल झाले. हर हर महादेव काही म्हणणं आल्या
हर हर माझे.
<laughs> झाला मित्रांनो सौदायाचे एक लाख पंधरा हजार. घेवाल कुठले होत?
धानोरा काळे.
धानोरा काय काळे धानोरला गेले समजा. बघून घ्या मित्रांनो, याचा लाईव्ह सौदा झालेला. आपण माहिती विचारत असताना बाजूला सौदा चालू होता आणि आपण माहिती विचारत होतो, तर सौदा झाला एक लाख पंधराला विकले मित्रांनो. कुठला होय?
उंबरवाडी.
उमरवाडी. सोडा बरं याला. तांबड्या बांड्या कलर मध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. तांबडा पिवळा होते की बांडा पिवळा की तांबडा? हा,
तांबडा पिवळा.
बांडा पिवळा, बांडा पिवळ्यामध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला अवधत आहे, आणा अलीकड. पाया गेला मागच्या समोरच्या, बघून घ्या मित्रांनो. बांड्या पिवळ्यामध्ये आहे, आदतमध्ये. काय किंमत सांगली? पासष्ट हजार रुपये सांगाले ते. कामाला झुपलाय काय? कामाला लावून देणार. थोडी किंमत जास्त व्हायली, देणार की जमून कमी करून देणार? बरं, हे कोणाचे होत? बरं, ह्याचे काय सांगितले? पंच्याऐंशी जोडीचे. बघून घ्या मित्रांनो, शेवरमध्ये हात यायला सोडा की. दाताला आदतच असतील हे. बर, किती किती महिन्याच्यात वासर? हा, वर्षा वर्षाचे जोडावर सारखे बसिल्या म्हणता कलर मध्ये. आण भाई अलीकड उभं कर. बघून घ्या मित्रांनो, जोडावर आदत मध्ये सारख्या क्वालिटीमध्ये आहात. दादा थोडी किंमत पंच्याऐंशी जास्त व्हायलेत,
कमी जास्त करून देऊ.
कमी करून देणार ना? मोबाईल नंबर सांगा.
त्या नव्वद बावीस पंच्याऐंशी तेरा सोळा.
नव्वद बावीस पंच्याऐंशी तेरा सोळा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल ते तीन हात ना तुमचे, पिवळा बांडा आणि हे दोन, हे जांभळा होय. याची काय सांगितली जांभळ्याची? सत्तर हजार. बर बर, हे काय दाताला आलेला आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देताल. ठीक आहे, ठीक. कोणाच्या नावानं दावण आहे?
सदाशिव दहीफळे,
सदाशिव दहीफळे.
संभाजी दहीफळे.
किती आहेत जोड्या?
सात
सात जोड्या आहेत. ह्या या जोडीची काय किंमत सांगितली?
एक चाळीस
एक लाख चाळीस हजार. दाताला चार चार दात मध्ये हात, रंगा भाशिंगाला कपाळाला चंद्रे हात मित्रांनो, बघून घ्या.
चार चार
शरीर बांधायला वगैरे सारख्या हात, गाठाळवानाचे मध्यम राशीमध्ये हात. मामा माऱ्या बशा झुल्या घोऱ्या बारा बटा सगळी खात्री.
सगळं सगळं आप बारा बट्टे आपले.
काय होईल फायनल किंमत यायची?
मागा कमी जास्त होईल की
नाही मागणारे मागतील पण कमी काय होईल फायनल किंमत?
तिसला देऊ.
एक लाख तीस ला देणार फायनल.
हो.
बर बर. यायची काय सांगितली?
ते जाताला दोन चार
हे कोणता आहे दोन याच्यातला?
पलीकडला
पलीकडा दोन अलीकडा चार दात.
चार एक दहा
याची काय किंमत सांगितली? एक लाख दहा हजार सांगितले. याचे फायनल काय होतील दादा?
पंच्याण्णव
पंच्याण्णवला फायनल होतील. बघून घ्या मित्रांनो, मागच्या समोरच्या पायाला. दहीपडे यांच्या दावणीला सात जोड्या आहेत मित्रांनो. देवणी हा, हे काळे भांडे, हे देवणी, हे पण वानेरी देवणी.
देवणी हे याची एक चाळीस
दादा याची काय किंमत सांगितली? एक लाख चाळीस हजार. अं, दाताला चार चार दात मध्ये हात मित्रांनो, बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला.
चार चार.
कामाचे पक्के, मारा बशा झुल्या घुरा बारा बट्टा सगळी खात्री.
उभा टाकून उभा टाकून
बोला की.
बर बर. एक रुपयावर देणार, कामाला लावून पैसे.
एका रुपयावर देणार. अवताल लावून पैसे हो.
हे अवधत हात.
हे आदत आहे इथं.
याची काय किंमत ठेवली?
हे जे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये ठेवले ह्यांची किंमत अवधत मध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. पायाला मागच्या समोरच्या. हे झुपलेत कशाला?
नाही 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 हे चौदा चौदा चौदा
कशाला झुपले नाही. किती किती महिन्याच्यात वासर? चौदा चौदा महिन्याच्या. बरं बरं. हे मोठा जोड
हे जे एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये सांगायले. हे दाताला कशा दादा?
सहा सहा
सहा सहा दात मध्ये हात बघून घ्या मित्रांनो, खाली पाय वगैरे त्यांचे चांगलंच येते मामा व्हिडिओ. सहा सहा दात म्हणल्या काय? याची फायनल किंमत काय होईल दादा?
सहा सहा हे जे चाळीस.
एक लाख चाळीस हजार फायनल होईल.
हो.
बरं बरं. हे कामाचे पक्के हात.
उभा टाकून.
हे
हे दाताला चार चार.
हे जांभळे भांडे म्हणावं काय?
हे येरांडे गवळे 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 हा
जांभळे शेवर, जांभळे गवळे, जांभळ्या गवळ्यामध्ये हे दाताला कशा दादा?
चार चार
चार चार दात मध्ये हात मित्रांनो, जांभळे गवळे बघून घ्या.
आवताला लावून.
अवताला लावून देणार. याची काय किंमत?
हे जे एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस. फायनल काय होतील याचे?
पस्तीस.
एक पस्तीस पर्यंत फायनल होतील दादाचे.
हो.
हे एकल काय काय?
हा हे जांभळा मांडा.
हे जांभळा भांडा, याची काय किंमत सांगितली?
हे जे सत्तर.
सत्तर हजार एकट्याचे.
हो.
आणि या तांबड्या गवळ्याचे पंच्याहत्तर हजार त्याचे, याचे सत्तर हजार.
पंच्याहत्तर. दोघांना उभा टाकायचा ह्याच्यावर.
दोन्हीवर बी दोन माणसं उभं राहून कामाला.
हो.
हे जोड नवं की दादा?
नाही, अलग अलगच आहे.
अलग अलग हात. चालते, बघून घ्या मित्रांनो, दादाच्या दावणीचं पूर्ण एकूण जोड सात जोड्या हाता.
शेतकरी जोड आहे.
दादा बोला इकडे, काय नाव म्हणलं तुमचं?
सदाशिव संभाजी दहीफळे.
सदाशिव दहीपळे यांच्या दावणीला सात बैल जोड्या पूर्ण देवणीमध्ये हात मित्रांनो, काळे पांडे आणि देवणी. दादा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर गिरायकाला कमी रमी करून देणार ना किमतीमध्ये?
देऊ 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 टाक.
हा, तरी बी मापक किमती आहात तुमच्या दावणीला, अजून जमून देणार, भरोशान देणार.
हो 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 शंभर टक्के
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर भरोशान देणार.
भरोशाने देणार.
एक रुपयावर कामाला लावून पैसे.
कामाला लावून अवताल लावून.
कुठपर्यंत देणार जनावर हे? कुठपर्यंत बी नाही, जे गिरायक कुठपर्यंत चालत देणार?
आता हो कमी जास्त ओळख सांगितलं कुठवर बी जातो.
ओळख सांगितल्यावर कुठपर्यंत देणार मराठवाड्यामध्ये?
हो.
चालते चालते. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस तीस सहासष्ट एकोणसत्तर
नव्वद बावीस तीस सहासष्ट एकोणसत्तर. चालते.
ब्याण्णव सव्वीस
हां, दुसरा नंबर ब्याण्णव सव्वीस त्र्याण्णव सोळा छप्पन.
त्र्याण्णव सोळा छप्पन छप्पन.
चालते. तर मित्रांनो गंगाखेड बाजारमध्ये बघून घ्या, एकदम मोठ्या दावणीला आलो मी. दादा किती आहेत जोड्या?
आमचा व्हिडिओ मध्ये घे ना.
पंधरा दहा जोड्या आहेत त्याच्याकडे. हो, उभं राहा की पुढे.
सोयरे घे ना आमचा व्हिडिओ.
दादा हे जोड आहे की सिंगल आहे?
जोडे जोडे जोडे.
हे जोड आहे दोन्हीच्या. दाताला दाताला आलेत.
दाताला आले.
काय किंमत ठेवली याची?
एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये सांगायले. एकदम मोठ्या मापामध्ये पिवळ्या तांबड्या कलर, दोन्ही पिवळेच हात. याला जरा पुढे वडा की जोडावर उभं करा. हो येता तुम्ही बी काय
तुमचे दररोज व्हिडिओ बघतो राव.
बघतात काय? बरं बरं. कुठून आहात तुम्ही?
इथं गंगाखेड.
गंगाखेडच्या आत. बरे येतात काय व्हिडिओ?
मानकरी मानकरी.
बरं, माझं चॅनल काय?
तुमचं चॅनल नाही माहीत, पण बघतो दररोज.
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
हा, राईट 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 राईट.
बरे येतात, चांगले येतात व्हिडिओ. काय प्रतिक्रिया तुमची सांगा.
चांगले चांगले. त्या बैलावर
नाही नाही, आपल्या चॅनलवर.
चॅनलवर काय नाही, सगळे चॅनल असतात.
तुमचं चॅनल एक नंबर आहे,
आमच्या गावामध्ये पाच सात लोक अशी रात्री सात आठ नऊ वाजले प्रत्येक बाजार बघते,
हां हां बरं
पण तुमचं चॅनल खास आहे.
तुमच्या चॅनलवर असते,
आणि
बरं आपल्या
आहे ते चॅनलवर बघते सगळे.
आमचं बळीराजा युट्यूबवर नंबर एक येतात बघा, फेसबुकवर ह्याच्यावर.
बर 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 चाल ठीक. दादा, याचे फायनल काय होते?
फायनल दीड लाखाला द्यायची.
दीड लाखाला देणार. या जोडीत काय सांगितली किंमत?
त्याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो, ता लाल कंधारमध्ये हात आहे, पाया गेला मागच्या समोरच्या बघून घ्या. एक लाख चाळीस हजार. दाताला दाताला आलेले आहेत.
दाताला आले.
दादा, याची फायनल काय होईल?
ते सव्वा लाखाला द्यायचे.
सव्वा लाखाला देणार. बरं बरं. दादा, ह्याची काय सांगितली?
त्याची एक सत्तर.
जोडी आहे ना?
हा
एक लाख सत्तर हजार रुपये सांगितली. बरं बरं, बघून घ्या. प पलीकडं तांबडा मनेरी आहे काय?
हा थांबा.
तांबडा मनेरी आहे हे लाल कंधारमध्ये. हे दाताला कशात दादा?
ते आले.
हे दाताला आलेले आहे, तर बघून घ्या, पायाला मागच्या समोरच्या. यायचे फायनल काय होते ना दादा?
ते दीड लाखाला द्यायचे दादा.
दीड लाखाला देणार. बर बर, या यायची सांग. याची काय किंमत ठेवली?
त्याची एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये ठेवली. बांगडी शिंगामध्ये हात मित्रांनो. अं, बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायामध्ये. बर बर, बघून घ्या. किमतीला किमतीला काय यायची?
ती एक साठ सांगायची, सव्वा लाखाला द्यायची.
सव्वा लाखाला फायनल देणार. बरं, त्या तांबड्या मनेरीचे काय सांगितले?
त्याचे दोन दहा.
यायचे दोन दोन दहा.
दहा.
बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये आहात. दादा, याला सोडा बरं. एकदम मापाला हे सारख्या मापामध्ये.
पवन ते रे काढी.
दातात कशा?
दाताला चार चार.
चार चार दातात. दादा सोडून दाखवा.
ऐ त्यांना सोड की बाहेर.
चार दात मध्ये तांबड्या मनेरी कलर मध्ये, तांबड्या बांड्या मनेरी कलर मध्ये. आजच्या बाजारमध्ये किती दात म्हणले?
चार चार.
चार दात मधलं. इकडे इकडे पुढे वडा. चार दात मधले टॉप क्वालिटीचा जोड आहे आजच्या बाजारचा, गंगाखेड बाजारचा. बघून घ्या. थोडं लंपी होऊन गेलाय का याला?
हा, थोडासा झाले.
बरं बरं दादा, एकदम अं, कामाच्या फुल गॅरंटीचे.
फुल गॅरंटी फुल.
बरं, बघून घ्या, पाया गेला. याची किंमत फायनल काय होईल दादा?
त्याची दोन लाख दहा हजार सांगायची, एक लाख ऐंशीला द्यायची.
एक लाख ऐंशीला फायनल देणार म्हणून सांगाले. दोन लाख दहा हजार रुपये याचे सांगितले. अं, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बटा सगळी खात्री.
पुरे पुरे खात्री, पुरी गॅरंटी.
बरं बरं, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे तांबड्या बांड्या मनेरी कलरमध्ये. हे पुढचे तुमचेच होत.
ते आपलेच आहे.
बरं बरं, ह्याची काय सांगितले दादा?
त्याची एक साठ.
एक लाख साठ हजार सांगायले. जांभळ्या तेल्या कलरमध्ये हा तर मित्रांनो बघून घ्या.
एक चाळीसला द्यायची.
एक चाळीसला फायनल देणार. मागच्या समोरच्या पायाला पूर्ण भरोसा ना?
हो, फुल गॅरंटी आपलेच आहे.
हा, हे पलीकडे कुठवर आहात तुमचे?
ते लाल ते
बरं, या जांभळ्याचे काय सांगितले?
ह्याची दीड लाख.
दीड लाख सांगायचे. केवढ्याला द्यायचे दादा हे?
ते पस्तीस.
एक लाख पस्तीसला फायनल द्यायचे. बघून घ्या. दादा, ह्याची काय सांगितली किंमत?
त्याचे सव्वा लाख.
सव्वा लाख सांगितले. फायनल एक दहाला द्यायचे.
एक दहा.
दादा कोणाच्या नावाने दावण आहे आपले?
ओमकार गंगाधर शेटे.
बघून घ्या मित्रांनो, ओमकार शेटे यांची दावण आहे. एकदम जबरदस्त क्वालिटीच्या पूर्ण मोठ्या मापातल्या जोड्या आहेत आणि किंमत एकदम रास्त किमतीमध्ये सांगितले. भावशीर भावशीर देणार म्हणूनही सांगितले. दादा इकडे समोर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसत्तर एकसष्ट बत्तीस बत्तीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसत्तर एकसष्ट बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर सांगितलेल्या आणि द्यायच्या किमतीमध्ये अजून कमी होतील ना, जमून देसाल ना?
काय हरकत नाही, काय देऊ देऊ देऊ.
ठीक आहे ठीक आहे, एकदम भरोशाने व्यवहार, एक रुपयावर देऊन चालते चालते, ठीक आहे.
हो हो, एका रुपयावर देऊ.
तांबड्याचे काय सांगितले?
याची सांगितले सत्तर.
सत्तर हजार सांगितले. बघून घ्या, आदतमध्ये आहे मित्रांनो, समोरच्या मागच्या पायाला सत्तर हजार जरा जास्तच व्हायला. जरा कुठून आणाल ह्या वासऱ्या?
वासर गावातलीच आहे.
बरं, जबरदस्त क्वालिटीची जनावर आणलेत, बघून घ्या मित्रांनो. याला जरा लंपी येऊन गेलाय काय?
थोडी वगैरे विषय पण चालेल.
कामाला पक्का आहे की?
कामाला फक्त गाडीला लावली.
बघून घ्या, मागच्या समोरच्या पायाला गाडीला लावले. सत्तर हजार किंमत सांगाल. दादा याचे फायनल काय होतील?
फायनल देऊ पासष्ट.
पासष्टला देणार ना?
कमी रमी देऊ आज काय.
बर, पासष्टच्या मधून देणार म्हणून म्हणाले ते. एकदम खो खांद्या गिंद्याला उंच आहे, बनावटीत एकदम चांगला शानदार आहे वासरू मित्रांनो, बघून घ्या. याची फुल गॅरंटी, गाडीला चलायची आणि मारा बशा झुल्या घुऱ्या सगळी खात्री.
फुल गॅरंटी.
बरं बरं चालते. काय किंमत सांगितली दादा?
याचे फक्त पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये सांगितले. दाताला दोन दातमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला दोन दातमध्ये पंचावन्न हजार किंमत मापक सांगितली.
दाताला दोन.
कामाला धरलाय.
कामाला धरलाय गॅरंटी.
बरं, कोण्या गावचा आहे?
पारवा.
पारव्याचा आहे. बघून घ्या मित्रांनो, चांगल्या क्वालिटीमध्ये आहे दोन दातमध्ये. दादा फायनल किंमत काय होईल याची?
फायनल पन्नासला द्यायचा आहे.
पन्नासला. मधून मधून द्या चाळीसच्या भोवताल.
मधून नाही हो, नाही कमी होणार.
नाही जास्त व्हायली किंमत.
हजार दोन हजार कमी करतो अजून.
बरं बरं, अजून दोन हजार कमी, पन्नासच्या मधून देऊत, पंचेचाळीसच्या पुढून देऊत म्हणालेत.
गॅरंटी देऊत ना.
बघून घ्या मित्रांनो, खात्रीनं देणार, कामाच्या फुल गॅरंटीचा दोन दातमध्ये.
हो खात्री ना काय. हो फुल गॅरंटी. डुक मार्क झुलक बारापट्टी.
बरं बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस डबल शेहेचाळीस अठ्ठेचाळीस.
नव्याण्णव एकवीस डबल शेहेचाळीस अठ्ठेचाळीस.
हा
झाला, संपला नंबर. बरं बरं, सगळ्या खात्रीशीर देणार.
समजा खात्री वळून बघा पायाला गेलं.
बरं बरं, हा वडा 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 तिकडेच वडा आता पुढे.